बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. शिंदखेडा शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भगवा चौक दरम्यान रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते. तर काही ठिकाणी लोखंडी सळ्या बाहेर निघाल्याने वाहनधारकांची चांगलीच कुचंबना होत होती. तसेच या रस्त्यावर लहान मोठे मिळून एकूण दोनशे सतरा खड्डे पडले असल्याचे निदर्शनास आले होते. मागील काही वर्षापासून शिंदखेडा येथील सार्वजनिक बांधकाम उपविभागाद्वारे सदर रस्त्याकडे दुर्लक्ष केले जात होते. या निद्रिस्त प्रशासनाला जागे करण्यासाठी मागील एक वर्षापासून सामाजिक माध्यमाद्वारे बातम्या प्रसारित करण्यात येत होत्या. तसेच यावर्षी शहरातील सुजाण युवकांनी पुढाकार घेत या रस्त्यासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागास निवेदन दिले होते. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आंदोलन करण्यात आले होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांनी चक्क रस्त्यावरील बाहेर निघालेल्या सळ्या मित्रांच्या साहाय्याने कापून वेगळ्या केल्या होत्या. या गोष्टीची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग कामाला लागले असून अखेर सिमेंट कॉन्क्रीटने खड्डे बुजविण्याचे काम सुरू केले आहे. दिनांक एक जुलैच्या मध्यरात्री स्थापत्य अभियंता पंकज भांबरे यांच्या देखरेखीत सदर खड्डे बुजविण्याचे काम सुरू होते. काम केलेल्या रस्त्यावरून वाहन येऊ नये म्हणून बॅरिकेड लावण्यात आले होते. परंतु सकाळीच पावसाने जोरदार हजेरी लावल्याने खड्ड्यातील सिमेंट काही ठिकाणी वाहून गेले आहे. त्यामुळे प्रशासनास या ठिकाणी परत सिमेंट कॉन्क्रीट मटेरियल टाकून ते बुजवावे लागतील असे दिसून येत आहे. सामाजिक माध्यमाद्वारे प्रसारित करण्यात आलेल्या बातम्या, युवकांचे निवेदन व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आंदोलनाने प्र निद्रिस्त प्रशासनाला जाग आली असल्याचे मत जनतेकडून व्यक्त केले जात आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.